सोलापूर शहरातील जाहिरात होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट येत्या 7 दिवसात करून घ्यावं, अशी सूचना महानगरपालिकेनं दिली आहे.
मुंबईतील घाटकोपर इथं होर्डिंग पडल्यानं मोठी दुर्घटना घडली. या पार्श्वभूमीवर महापालिकेनं आउटडोअर होर्डिंग असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. स्ट्रक्चरल ऑडिट केल्याशिवाय होर्डिंगला परवानगी देण्यात येणार नाही, असं या बैठकीत स्पष्ट करण्यात आलं. काही नियमबाह्य आढळल्यास कडक कारवाई करा, अशा सूचना उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिल्या. शहरात सध्या खाजगी 133 तर शासकीय 25 होर्डिंग्ज लागले आहेत. अधिकाधिक 30 बाय 30 आणि 40 बाय 20 आकाराचे होर्डिंग लावण्यास महापालिकेकडून परवानगी दिली जात आहे. शहरातील सर्व होर्डिंगचे स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी ऑडिट 7 दिवसात करून घ्यावं. या संदर्भात पुन्हा महापालिका यंत्रणेकडून स्ट्रक्चरल स्टॅबिलिटीची फेरतपासणी करण्यात येणार आहे. होर्डिंगच्या फाउंडेशनची तपासणी करून घ्यावी. होर्डिंगवरील मजकूर परिसर आणि परिस्थितीनुसार असावा आणि बॅनरला हवा जाण्यासाठी छिद्रे करा, अशा सूचना या बैठकीत देण्यात आल्या. या बैठकीला असोसिएशनचे अध्यक्ष पंकज मोगरकर, उपाध्यक्ष हितेंद्र शहा, किशोर रच्चा, उदय धुमाळ, अक्षय जव्हेरी आदींची उपस्थिती होती.